ही बैठक आमची दरवर्षी होते साधारणपणे मला वाटतं प्रत्येक वॉर्डमध्येशी बैठक होते स्थानिक जे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत त्यांच्यासोबत गणपती मंडळांसोबत की कुठे काही अडचणी येऊ शकतात का मग ट्रॅफिकच्या काही समस्या आहेत का मंडपांच्या काही हे गोष्टी असतात त्या सगळ्यांची आज चर्चा झालेली आहे अनेकांचा एकच प्रश्न की दोन तीन महत्वाचे आहेत ट्रॅफिकचा एक विषय होता जाहिरातींचा एक विषय आहे तिसरा विषय म्हणजे नक्की डीजे म्हणजे काय कारण अनेक ठिकाणी दहाची जरी डेडलाईन असेल आधीच हे प्लग आणि वायर काढले जातात किंवा स्पीकर काढले जातात देखील मी सी पी साहेबांना पण एक पत्र लिहिलेलं आहे त्यांच्यावर थोडं एक मला संवाद करायचा आहे की ही मंडळ जे गणेशोत्सव साजरा करतात त्याच्यानंतर नवरात्र साजरा करतात नक्की डीजेची परिभाषा काय आहे आणि काय चालतं काही नाही चालत हे आत्तापासून मंडळानं करणं गरजेचं और पाई और आता, ही तो। आता एक बघा ना महत्वाची गोष्ट हीच आहे की मराठमोळा सण आहे आणि त्याच्यात मुंबई महानगरपालिकेने मध्यंतरीच्या काळात ते पंधरा हजार रुपये खड्ड्यांसाठी <laughs> देखील त्यांनी लावले होते आता हे सो कॉल्ड हिंदुत्ववादी सरकार आहे हे मतांचं सरकार हे निवडणूक आयोगाचं सरकार हे क्लिअर झालं शकुंदराणीचं सरकार आहे खड्ड्यांच्या खड़्� संदर्भात मराठा होता त्याच्या संदर्भात हे करणार नाहीत हे नुसतं नाटक करत आहेत हे पुढे काही करणार नाही निवडणूक आयोगावरती ज्या पद्धतीनं अनेक गोष्टी पुढे येतात या बाबतीत मनसेनं आज मुख्य निवडणूक आयोगाच्या आयोगा आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी सुद्धा साशंगता या बाबतीत सगळी व्यक्त केलेली आहे बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हाव्या म्हणून एक पत्रकार एकेकाळी भाजपने पण हे सांगितलं होतं आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदाच्या आधी भाजप देखील अग्रेसर होतं की बॅलेटवरच निवडणुका व्हाव्यात त्यांनी जिंकायचं रसायन काढलं आणि आता त्यांना बॅलेट काय तुम्ही चंद्रावर पण वोटिंग घ्या भाजपचे लोक जाऊन तिथे मतदान करून येतील असं त्यांनी ती सिस्टीम बसवलेली आहे शकुंद्राने आता पाच वेळा मतदान करतायत एक त्या मिंता देवी काय त्या एकशे चोवीस वर्षाच्या जगातल्या सर्वात वयस्कर महिला दिसतात पंचवीस सारख्या आहेत एकशे चोवीस एकशे एक पंचवीस हे असे सगळे जे काही घोळ हे आम्ही पकडलेले आहेत हे घोळ तर आहेतच सोबत आम्ही मागच्या आठवड्यात देखील इथे पत्रव्यवहार केलेला आहे आणि जवळ गरज पडली तर रस्त्यावर पण उतरू पण इथे आता व्हीव्ही पॅट पण काढून टाकण्याचा प्रयत्न हे इथे निवडणूक आयोग करत आहे नेमकं का निवडणूक आयोगाने ठरवावं की निवडणुका घ्यायच्या आहेत की सरळ ठराविक त्यांचे जे ओळखी पालखीचे लोक आहेत त्यांना जाहीर करून टाकायचं की हेच जिंकले ज्या पद्धतीनं आंदोलन झालं तशाच पद्धतीचं आंदोलन देशभरात होणार देशभरात होणार देश पण मुख्य निवडणूक आयोग हे दिल्लीत बसतं निर्लज्जपणा हा दिल्लीतून होतो म्हणून तिथे झालं आदित्यजी जल जीवन जल जीवन योजनेअंतर्गत जो, जो कंत्राटदार होते त्यांनी ते सांगली की आत्महत्या केली होती आता या संदर्भातलं पत्र माझाच्या हाती आलं आहे एकीकडे केंद्र सरकारने पैसे दिले के वरती केलेले आहेत पस्तीस हजार कोटींची थकबाकी बाकी राज्य सरकारकडे फाईल आली वित्त विभागाने सुद्धा ती फाईल डावलून दिलेली पस्तीस हजार कंत्राट असंच तुम्ही माहिती करा पीडब्ल्यूडी मध्ये देखील आहे आमच्याकडे वरणीमध्ये बीडीडी हो आहे पोलीसच्या सगळ्या क्वार्टर्स आहेत तिथे स्वच्छता असेल किंवा इतर काही दुरुस्तीची कामं असतील कॉन्ट्रॅक्टर कोणी पुढे काम घ्यायला का तर सरळ सांगतात तुम्ही थकबाकी ठेवता तुम्ही पैसे देत नाही हे आहेत म्हणजे आता सुनील जी इथे आहेत मी आहे आम्ही दोघे जेव्हा ऑफिसमध्ये जातो की हे काम नाही झालं ते काम नाही झालं अधिकारी सरळ आम्हाला सांगतात की साहेब कॉन्ट्रॅक्टर कोणी टेंडर भरत नाही का तर पैसे वेळेवर दिले जात नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय खोके खोके काही काही लोक बॅग घेऊन वगैरे बसत आहेत पण कॉन्ट्रॅक्टर्स जे खरोखर कॉन्ट्रॅक्टर्स आहेत लाडके कॉन्ट्रॅक्टर्स नाही खरे कॉन्ट्रॅक्टर्स त्यांना पैसे मिळतात बांधकामांचा दंड जो आहे हा घेणार नाही मान केलेला आहे अशा पद्धतीचं परिपत्रक नगर विकास खात्याकडनं काढलं गेलं कशा पद्धतीनं मला वाटतं एक महत्त्वाचं आहे याच्यात की अनधिकृत बांधकाम ही एक गोष्ट झाली जी अनधिकृत मुख्यमंत्री राहिले त्यांच्याबद्दल काय आहे त्यांनी उत्तर द्यावं आम्हाला पंधरा ऑगस्टला पंधरा ऑगस्टला मग ला, ला, ते लिंबूनचं काय झालं ज्यूस तरी बनवलं का त्यांनी पंधरा ऑगस्टला कल्याण डोंबिवलीमध्ये ते दिल्लीत जात असताना सीएसएफ न्यूज नुसतं खाकीत ते रुमाल असतो त्याच्यात काय काय ते पहावं भास्कर जाधवांच्या वक्तव्यावरून राजकारणात नव्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत ब्रामणांना टार्गेट केलं जाते असं वगैरे वगैरे ब्रामण संघटना अशा पुढे येऊ लागले तुम्ही ते वक्तव्य मी ऐकलं नाही अजून ते वक्तव्य ऐकलं ऐकल्यानंतर कल्याण आणली होती आता नाशिक आणि मालेगावमध्ये आम्ही ह्याचा कडकडून विरोध करू ह्याच्यात पंधरा ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉनव्हेज खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही आयुक्तांना बिलकुलही नाही लोकांनी काय करावं काय नाही करावं काय खावं काय नाही करावं काही नाही खा खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही आम्ही जाहीर आवाहन करतो की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाहीये अनेक लोक व्हेज खातात ना त्यांना विरोध नाहीये पण जे नॉनव्हेज खातात जे आमच्यासारखे लोक नॉनव्हेज खातात आमचे अगदी पाहिलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे आमचे आगरी कोळी बांधव आहेत ते काय करणार त्या दिवशी आणि हे तुम्ही काय आमच्या राज्यात येऊन काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नी तर आहे त्यांनी आता पुण्यात नुकतंच माध्यमांशी संपर्क साधलेला आहे आणि ते असं म्हटले की दोन्ही बंधू जर एकत्र आले तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही पण सध्या स्थितीत राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत नाही अजून त्याच्यात अजून काय बोलायचं नाही पण आता जे काही ते करायला चिंता करू नका महाराष्ट्राचे मनात जे आहे ते होईल सगळे जे काही पक्ष या देशात आपण पाहतोय लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे कारण लोकशाही नाही राहिली तर इथे कुठचे विषयच राहणार नाही तुम्हाला आवाज उठवायला काही संधीच मिळणार नाही मुंबई महापालिकेच्या शाळेचे विषय समोर येत आहेत विशालजी आपण मला अजून एका शाळेचा तसाच विषय पाठवला होता तो देखील आम्ही घेतला होता मुख्य गोष्ट हीच आहे आपण आपल्याला आठवत असेल आमच्या काळात मग मराठी शाळा असतील किंवा इतर भाषिकांच्या शाळा असतील मुंबई महानगरपालिका जे चालू होतं ते उत्तम दर्जाचं आम्ही करत होतो आणि जास्तीत जास्त प्राधान्य हे आरोग्य आणि शिक्षणावर देत होतो चार म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे आपले मेडिकल कॉलेजेस आहेत दवाखाने आहेत तसंच शाळेंमध्ये आय बी आय जी सी एसई सी बी ई बोर्ड जाणले एसीसी सोबत दहावीपर्यंत मराठी अनिवार्य करून देखील आणि हे सगळं होत असताना गेल्या दोन तीन वर्षामध्ये सरकार पडल्यानंतर ही सगळी यंत्रणा कशी कोलमडून पडलेली आहे आपल्याला दिसतंय मुख्य गोष्ट हीच आहे की एखादी इमारत दुरुस्त करायची की प्रायव्हेट कोणाच्या घशात घालायची हा निर्णय आयुक्तांना बिलकुलही नाही त्यांना अधिकार नाही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर लोकप्रतिनिधी आल्यानंतर हे सगळं ठरवलं जाईल आणि हिताचं ठरेल मराठी आंदोलन कबूतर खाण्याजवळ होणार आहे खर तर

अमिता देवी दुनिया में सबसे बुजुर्ग लेडी देश में 124 साल की फोटो कुछ अलग दिख रहा है ये इनका उम्र इनकी उम्र इनकी अलग दिख रही है वैसे ही अगर आप देखिए तो शकुन रानी ने पांच बार वोटिंग किया है तीन बार बेंगलुरु में और एक बार दो बार उत्तर प्रदेश में आज पालघर की एक केस आई है पांच वोटिंग इफिक नंबर है तो ये सारी जो वोट चोरी है जिसकी वजह से भाजपा जीतते आई है पिछले पांच छह सात सालों में ये हमने पकड़ी और इस पे कोर्ट में जाने की जरूरत नहीं है क्योंकि कोर्ट में भी कल इसी ने कहा है, हमको आपको भी ये दस्तावेज नहीं देंगे तो क्या ईसी कोर्ट से भी ऊपर है हम तो कह रहे हैं कि हम सारे लोग जो है ये जनता से चुन के आए हैं और हमारा अधिकार है ये हक बनता है कि चुनाव आयोग हमें जवाब दे क्यों हम इधर उधर लगातार जाएगा जा, पाकिस्तान की बात है पाकिस्तान धमकी दे रहे हैं अगर सिंधु नदी पर डैम बनता है तो मार के उड़ा देंगे बिल्कुल पाकिस्तान धमकी दे रहा है लेकिन अपनी जो सरकार है भाजपा की जो सरकार है उनका जवाब क्या उस धमकी को कि बीसीसीआई जाके क्रिकेट खेलेगी उनके साथ क्यों बीसीसीआई क्रिकेट खेले उनके साथ पिछले साल आपने देखा होगा बीसीसीआई के जो उच्च अधिकारी है वो वहां अफरीदी हो या दूसरे सारे पाकिस्तानी क्रिकेटर्स हो उनके साथ पार्टी कर रहे थे पिछले साल जो हमें बताया था कि हिंदुओं पे अत्याचार हो रहा है बांग्लादेश में उसी बांग्लादेश को बीसीसीआई ने बुला के इस देश में टेस्ट मैच खेली थी तो क्या बीसीसीआई देश के ऊपर है क्या बीसीसीआई हिंदुओं के ऊपर है क्या बीसीसीआई जो जवान अपने शहीद होते हैं उनकी शहादत से ऊपर है ये जवाब बीसी से हमें दे क्या ये जवाब हो सकता है उनकी धमकी को कि हम जाके क्रिकेट खेलेंगे नहीं हो सकता ये लगातार हम देख रहे ले कल्याण डोमरुली का जो तो नगर निगम उन्होंने एक अलग तो तो फरमान निकाला है कि कल्याण डोमरली के जो महापालिका के आयुक्त थे उनको सस्पेंड किया जाए जो भी हो मुझे पता नहीं वो कौन है क्योंकि वेज नॉन वेज ये मुद्दा उनका नहीं है स्वतंत्र दिन पे हम क्या खाए हमारा अधिकार है हमारा स्वतंत्र है वो नहीं हमें बता सकते कि वेज खाए नॉनवेज खाएं हम तो बिल्कुल नॉनवेज खाएंगे हमारे घर में खाते हैं हमारे घर में नवरात्रि को भी हम हमारा जो प्रसाद होता है उसमें प्रॉन्स होते हैं मच्छी होती है क्योंकि ये हमारी परंपरा है ये हमारा हिंदुत्व है और वहाँ के जो आगरी कोणी बांधा है वो कहाँ जाएंगे ये कोई धर्म की बात नहीं और ये कोई देश हित की बात नहीं है कि वेज नॉन वेज खाओ जो भी खाते हो घर में क्यों घुस के बात करें वो जो महापालिका के आयुक्त है उन्होंने देखना चाहिए कि उनके जो काम में जो काम कमिया है जो रस्ते पे गड्ढे हो या वो पलावा का ब्रिज हो उसकी वजह से दुनिया भर में केडीएमसी की बदनामी हो रही है.